वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बोज तेजस्प्रदे प्रदेशं विदेन्द्रादिदेवः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभला पावन झालो चराचरी. संपाद्य ज्ञानं च वेदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. समचरणसरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगननेतपाणिं मण्डनं मण्डनानां. तरुणतुलसीमाला कन्धरं कञ्जनेत्रं सदयधवलासं विठ्ठलं चिंतयामि. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अवेरू. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरणा संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी. बरणो रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपभृत मश्नामि प्रयतात्मनः. आजच्या या प्रवचन सेवेकरता मला आज इथे लाभ मिळाला म्हणून तुम्ही सर्वजण सर्व गावकऱ्यांचे मी आभार मानतो. व आजचा जो आपल्या प्रवचन सेवेकरता मी श्लोक घेतलेला आहे, हा श्लोक गीतेमधल्या ती गीता जो आपला धर्मग्रंथ आहे, ती गीता ज्यामध्ये भगवंतांनी अर्जुनाला नवे नवे तर आपल्या सर्वांना उपदेश केलेला आहे, अशा त्या गीतेमधल्या नवव्या अध्यायात अध्यायातील सव्वीसाव्या श्लोक आज आपल्या या प्रवचन सेवेकरता मी निवडलेला आहे. बरं, सांगायचं झालं तर कुठलाही वक्ता असू द्या, मग त्याचं वक्तृत्व हे शालेय स्थितीमध्ये शाळेत असो किंवा धर्ममंडपामध्ये असो किंवा इतर कुठल्याही व्यासपीठावर वक्तृत्व करताना परिहार सांगणं हे अगदी महत्वाचं असतं. तर थोडासा परिहार द्यायचा तो असा की आपल्या या मौजे हिसई गावामध्ये, या हिसई गावामध्ये सव्वीस वर्षापासून चालत आलेला हा सप्ताह आहे. सव्वीस वर्ष काही सोपे नाही आहेत. आपलं बघितलं तर बारा दोन्ही चोवीस, दोन तप होऊन वर दोन वर्ष आपले शिल्लक राहतात. इतक्या दिवसाचा हा सप्ताह सुरू आहे. आणि आपल्या इथे सप्ताह करायचा म्हणून केला जात नाही, कारण की नाहीतर बऱ्याचशा गावामध्ये संध्याकाळचं कीर्तन असतं, दुपारचं ज्ञानेश्वरी पारायण असतं, सकाळचा काकडा आणि संध्याकाळचा हरिपाठ, याच्याशिवाय दुसरं काहीच नसतं. पण आपल्या इथं, आणि त्यासाठी सुद्धा बाहेरचे लोक बोलावले जातात. पण आपल्या इथचं वैशिष्ट्य आहे की सर्व माता माऊल्या आतापर्यंत भजन करत होता, आम्ही आलो त्या क्षणी आणि दुपारच्या वेळेस नामजप करतात, सर्व करतात. हे अगदी महत्वाची गोष्ट, अगदी मोलाची गोष्ट आहे. आपण सर्व भगवंताचं चिंतन करतो आणि हे भगवंताचं चिंतन किती महत्वाचं आहे. आजचा श्लोकच हा त्याच्यावरती आहे की भगवंताची उपासना करताना, भगवंताचं चिंतन करत असताना आपल्याला कुठले साधन वापरावे लागतात व भगवंताच्या चिंतनाकरिता कुठले साधन आपल्यासाठी महत्वाचे आहे. आणि भगवंताला त्या साधनापासून डायरेक्टली आपण जर भजन त्याचं केलं, जर आपण ते साधन वापरले तर आपल्याला भगवंत भेटेल का? या प्रकारचा आजचा अभंग आहे. आणि आजच्या या प्रवचन सेवेचा प्रतिपाद्य विषय आहे तो प्रतिपाद्य विषय जर सांगायचा झाला तर तो म्हणजे आज भगवंत भगवंताचा जो हा श्लोक घेतलेला आहे, या श्लोकामध्ये श्री भगवान योगेश्वर श्री कृष्ण आपल्याला उपासना सांगतात बरं का. इतकंच नव्हे तर आज आपल्या या हिसई गावामध्ये सर्व माता माऊल्या प्रेमानं भजन करतात आणि संध्याकाळी सुद्धा, आता मी रोजच कीर्तनाला येतो, फक्त तुम्हाला दिसत नसेल ते वेगळी गोष्ट आहे, मी रोजच येत असतो. आता पहिल्या दिवशी लांडे महाराजांचं कीर्तन होतं त्या दिवसापासून मी येतोय आणि सर्व माता माऊल्या सुद्धा बऱ्याच राहतात. संपूर्ण हा धर्ममंडप भरलेला असतो, छान असं कीर्तन इथे रंगलं जातं. आणि कीर्तन कुठे रंगतं तुम्हाला माहित आहे का? जिथे भाव असेल, जिथे प्रेम असेल. कारण की भगवंता कुठे येत नाही, जिथे भाव असेल, कारण की भावाशिवाय देव येत नाही. भाव बळे आकडे एरविना आकडे.
बोलत जा. भाव बडे आकडे, काय यातलं काहीच न कडे. बोलत जा, बोललं पाहिजे. तुमचं कसं आहे माहिती आहे का, या ठिकाणी बोलत ना. आजकाल आपली परिस्थितीच तशी आहे, आपण जिथे बोलायचं तिथे बोलत नाही, दुसरीकडेच बोंबाटा ठोकत बसतो. आणि ह्या ज्या माझ्या माता माऊल्या आहेत ना, हे बोलत नाही तसं नाही, तुम्ही बोलत तर नाही असं नाही ना, मला माहित आहे तुम्ही कुठं बोलता. तुम्ही बोलले की अख्ख्या गलीला कळतं कोणाची सून भांडती. असो, सांगायचं तात्पर्य इतकंच की बोलायचं असेल तर या धर्ममंडपामध्ये बोला. इथे बोलल्या बोलले तर भगवंत तुमचा होईल, इथं गायन केलं तर भगवंत तुमचा होईल, इथे अभंग गायले तर भगवंत तुमचा होईल. त्या डीजे पुढे नाचल्यानं भगवंत तुमचा होत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मोठमोठे डीजे बोलवून त्याच्या पुढे कितीही नाचले तरी त्या राजाचं ऋण फेडल्या जात नाही. त्या राजानं आपल्याला स्वराज्य दिलं आणि आपण त्याच्याच नाव घेताना आपले खरं सांगू तर दारू पिऊन लोक त्यांच्या जयंतीच्या दिवशी डीजे पुढे नाचतात, अगदी शोकांतिका आहे. तुम्ही जर असं करत असाल ना तर राजाचा अपमान होतो. आपल्याला राजाच कळाला नाही, आपल्याला संतच कळाले नाही, आपल्याला भगवंत कधी कळतील? तुम्हाला जर भगवंत कळवून घ्यायचा असेल तर पहिले तुम्हाला हरीकडून, हरिदास कडून घ्यावे लागतील, हरिभक्त कडून घ्यावे लागतील, संत दास कडून घ्यावे लागतील. आणि त्यांच्या मार्फत जे आपल्याला काय संतांद्वारे जे काही उपदेश येतात हे आपल्याला संतदास, हरिदास, संत चरणरज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतात, हरिभक्त आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतात. आणि त्यांनी जे आपल्याला उपदेश करतात ते आपल्याला सांभाळावा लागतो, त्याचं मनन चिंतन आपल्याला करावं लागतं, तेव्हा कुठं फायदा होतो. नाही तर भाजी जर शेजारणीनं बनवली असेल आणि त्याचा वास जरी तुम्हाला आला पण तिनं खायलाच दिली नाही तर तुम्हाला चव कळेल का? मग तसंच आता एखादा महाराज आला बाहेरून, त्यानं तुम्हाला कीर्तनामध्ये किती काही सांगितलं, त्याने किती काही तुम्हाला भगवंताच्या नामस्मरणाचा वास दिला, पण ते जर तुम्ही त्याने तुम्हाला दिलं, तुम्हाला आणूनही दिलं, शेजारने तरी भाजी देत नाही, महाराजांना नाव आणूनही दिलं, पण जर ते तुम्ही चाखूनच पाहिलं नाही तुम्हाला कळल का? कळल की नाही? बोलत जाणार. मी काही लय लांबचा नाही ना दुसरीकडचा नाही, मी वाशिम जिल्ह्यातलाच हो आणि ज्या जास्त लांबचा नाही, मंगरुळपीर मधलाच हो मी. हा, म्हणून बोलत जा, नाही काही तर तुमचं लेकरू म्हणून तरी माझ्या पुढे बोलत जा बरं का.
तर बघा, आपल्या श्लोकाकडे <coughs> आपण वळूया. तर म्हणून भगवंत आपल्याला याच्यामध्ये भगवंताचं चिंतन सांगतात खऱ्या अर्थानं. आणि अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी ज्यांच्याकडून मला हे कीर्तन मिळालं असे आमचे आनंद दूध डेअरीवाले जाधव काका, त्यांचा मी आभार मानतो. त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ मंडळी असतील त्यांचाही मी आभार मानतो. व खरं सांगू तर इथे मी ज्यांच्यामुळे बसतोय अशा माझे आई वडील, त्यांना मी नमन करतो. त्यानंतर माझे गुरु हरिभक्त परायण कैलास महाराज येवले, त्यांनाही नमन करतो. नंतर माझे सद्गुरू श्री सिद्ध सद्गुरू शांतीनाथजी महाराज, त्यांच्या कृपा आशीर्वादाने मी आज इथपर्यंत पोचलो <coughs> म्हणून त्यांनाही मी नमन करतो. व सर्व संत महात्मा असतील, ज्ञानोबाराय असतील, सर्वांना नमन करतो. आणि आपल्या ज्ञानेश्वरी पारायणाचं व्यासपीठ ज्यांच्याजवळ आहे असे नारायण महाराज खर्शीकर, नारायण महाराज शिंदे, त्यांना नमन करतो. आणि सर्व श्रोते मंडळी असतील किंवा सर्व गावकरी मंडळी असतील, विनेकरी असतील, सर्वांना मी एक वेळा नमन करतो आणि आपल्या से अभंग आपल्या श्लोकाकडे वळतो. भगवंत आपल्याला या श्लोकामध्ये सांगतात की भगवंत जर प्राप्ती करायची असेल आपल्याला तर पत्र म्हणजे पान, पत्रम पुष्पम फलम तोयम. पत्र म्हणजे पान, पुष्प म्हणजे फुल, फलम म्हणजे फळ आणि तोयम. आता हे तीन शब्द आपल्या ऐकण्यात होते. तोयम हा संस्कृत मधला शब्द आहे, त्याचा अर्थ होतो पाणी. भगवंत म्हणतात तुम्ही जर मला पान